नमस्कार मंडळी, मी Sagar Kamtekar, एक कोकणकर. आज पहिल्यांदाच ब्लॉग बनवतोय. तो पण माझे सगळे मित्र लोक बोलत होते की एखादा तरी ब्लॉग बनव, म्हणून आज मी तुमच्यासाठी ब्लॉग घेऊन आलो आहे. तर आज चाललो आहे आम्ही मुंबई ते श्रीवर्धनसाठी आणि श्रीवर्धन हा प्रवास असणार आहे आज. तर चला काय काय करतोय आम्ही ते दाखवतो तुम्हाला. त्याआधी दादरला भजन इला एक, तो निघालो आम्ही आता भजनासाठी. तर मंडळी मी विरावरून निघालो आणि पाऊस लागतोय थोडाफार आज. चला मंडळी, आपण गाडी सोडली आहे. पाऊस असल्याने पूर्ण व्हिडिओ घेतली नाही. जे काय होईल ते शॉर्ट स्वीटमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहीन.
तर थोडीफार आम्ही हायवेला आता निघालो आहे आणि थोडीफार गाडीमध्ये पण मस्ती केली. थोडा हायवेला पोहोचल्यानंतर थोडा सुरुंग लागला आम्हाला, बोगदा लागला, तिथे पण थोडं एन्जॉयमेंट केली आणि चला निघतो आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर फायनली आम्ही पोचलो आहे श्रीवर्धनला. काय मस्त वातावरण आहे बघा, एकदम गावाकडच्या नजरा, सगळीकडे हिरवं हिरवं वातावरण पाहून थोडं मनाला खूप शांती लागली. आणि आमचे समीर कदम बुवा यांचे परममित्र तोडणकर या काकांनी आम्हाला एक रूम दिली आहे, रूमची सोय करून दिली आहे. आणि भजनाला पण टाईम असल्याकारणाने 5 नंतर भजन चालू करायचे असे बोलत होते. आणि सगळे कामावरून मित्र आल्याकारणाने थोडं फ्रेश होऊन झोपायला भेटेल काय 5-10 मिनटं तरी, हे सगळे बघत होते. तर झोपून झाल्यानंतर मित्रांचे थोडे येडेचाळे बघा. पायाला लिपस्टिक लावतोय, अरे नाही सॉरी सॉरी, पायाला नेलपेंट लावतोय. त्यानंतर झालं सगळं जेवण वगैरे आलो. जेवण जास्त झालं कारणाने थोडी करंजी राहिली होती ताटामध्ये, ती पिशवीत भरून घेऊन आला आमचा मित्र. आम्हाला बोलतो रूमवर जाऊन खाईन. आणि हे आमचे बुवा समीर कदम. त्यानंतर थोडी प्रॅक्टिस पण करायची होती, फ्रेश पण व्हायचं होतं. फ्रेश झालो, थोडे पिक्चर शूट केले, थोडे फोटो वगैरे काढले आणि नंतर निघालो आम्ही भजनाला. चला भेटूया भजनाला. आणि भजनाला आलो आणि तिथे वातावरण बघून एवढं भारी वाटलं ना की स्वामी समर्थांचा मठ पण होता तिथे एका बाजूला. आणि मठ पण होता तिथे एका बाजूला आणि चांगली घरामध्ये मूर्ती पण बसवलेली होती. गणपतीचे थोडे दर्शन वगैरे घेतले आणि आता भजनाला काही
शिव भोळा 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 चक्रवर्ती, त्याचे पाय माझ्या चित्ती, त्याचे पाय माझ्या चित्ती, त्याचे पाय माझ्या चित्ती. शिव भोळा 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 चक्रवर्ती, शिव भोळा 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 चक्रवर्ती, त्याचे पाय माझ्या चित्ती, त्याचे पाय माझ्या चित्ती, त्याचे पाय माझ्या चित्ती. एका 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 एका. स्पर्श होता तुझा विसरलो भानवी, स्पर्श होता तुझा विसरलो एका जनार्दन, एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव, एका जनार्दनी शिव. वारी करिता देव, भोळा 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 सर्व, शिव भोळा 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 सर्व.
त्याचे पाय माझ्या, त्याचे पाय माझ्या, त्याचे पाय माझ्या.
नामाची आवडेन भिवू सर्वथा, नामाची आवडेन भिवू सर्वथा, कळी काळाचा माथा सोटे मारू, माथा सोटे मारू. सोटे म्हणजे दंडुका. हा, त्या संत तुकारामांचे सावता माळीचे अभंग. आता तुम्ही वेगळ्या भाषेत काहीतरी म्हणशाल. कळी काळाचा माथा सोटे मारू, नामाची या बळेन भिवू सर्वथा, नामाची या बळेन भिवू सर्वथा, कळी काळाचा माथा मारू, सोटे मारू, कळीकाळाचा माथा सोटे मारू. नामाची या बळे, ज्याने नामस्मरण घेत केलं त्याला भीती नाही बसली. म्हणून म्हटलं, नामाची या बळेन भिवू सर्वथा, नामाची या बळेन भिवू सर्वथा.
वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी,
वैकुंठीचा देवा आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देवा आणूया कीर्तनी,
वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देव आणूया कीर्तनी.
वैकुंठीचा देवा आणूया कीर्तनी, वैकुंठीचा देवा आणूया कीर्तनी.
विठ्ठल गाऊनी नाचो रंगी, विठ्ठल गाऊनी नाचो रंगी,
विठ्ठल गाऊनी नाचो रंगी, विठ्ठल गाऊनी नाचो रंगी.
नामाची बळे, नामाची या बळे, नामाची या बळे येऊ सर्वथा, नामाची या बळे येऊ सर्वथा.
माता कोटी मारू,
मोठे मारू
कैलास माता कोटी मारू, कैलास माता कोटी मारू.
गरे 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 सावता.
गोरे लागो
कान्हा रे कान्हा, खेळाचे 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 भयवाचे,
खेळाचे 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 भयवाचे, खेळाचे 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 वयवाचे कविले ब्रह्माधिकार काना, कविले ब्रह्माधिकार, कविले ब्रह्माधिकार काना, कविले ब्रह्माधिकार. खेळाचे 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 वयवाचे, खेळाचे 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 वयवाचे.
अमचारे आमच्या
अमुचारे अमुचारे अमुचा सवंगडी, अमुचारे अमुचारे अमुचा सवंगडी.
नको करती गोरी काना, नको करती गोरी
नको नको ती करती गोरी काना, नको ती करती गोरी, नको नको ती करती गोरी काना, नको ती करती
गोरी.
खेळाचे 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 वयवाचे, खेळाचे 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 वयवाचे.
गोरी करिता गोरी करिता गोरी करी गवळ्या घरी.
चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी, चोरी करिता चोरी करिता चोरी करी गवळ्या घरी.
बांधिती रे बांधिती रे बांधिती रे उखळाती कान्हा, बांधिती रे उखळाती.
बांधिती रे उकराची काना, बांधिती रे उकरा, बांधिती रे उकराची काना, बांधिती रे उकरा.
अरे कान्हा.
खेळाचे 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 वयवाचे, खेळाचे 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 वयवाचे.
तर मित्रांनो, हा ब्लॉग इथेच संपवतोय. थोडा नवीनच असल्या कारणाने हा ब्लॉग इथेच थांबवतोय आणि आता तुम्हाला मी दुसरा ब्लॉग घेऊन येईन लवकरच. काही जर चुकलं विकलं असेल तर माफी.